एका संख्येला नऊने भागले असता बाकी आठ उरते व दहाने भागले असता नऊ बाकी उरते, तर त्या संख्येचे दुप्पट किती? जे दिले ते लिहून घेऊ आपण. नऊ वजा आठ दिले आणि दहा नऊ बरोबर एक एक वजाबाकी यांची एकच आली, आपण वजाबाकी करून घेऊ. तर एक आल्यामुळे आपण लसावी काढून घेऊ. दहाचा नऊचा गुणिले नऊ बरोबर नव्वद वजा एक. तर आपलं एकोणनव्वद गुणिले दोन बरोबर नऊ दुने अठरा, वरती एक आला, आठ एक आठ दोन सोळा, सोळा आणि एक सतरा. तो उत्तर आलं आपलं एकशे अठ्ठ्याहत्तर.